तर आज मी आले आहे नांदगाव बीचला. आमचं गावच नांदगाव आहे आणि हा आमचा म्हणजे बीच आहे, नांदगाव बीच. तर तुम्हाला आज मी दाखवणार आहे बीच. आणि ही माडांची झाड, नारळांची झाडं आहेत, आमच्याकडे माड बोलतात त्याला. आणि आता तुम्हाला दाखवते मी.
नमस्कार मंडळी, कसे काय? मजेत नसायलाच पाहिजे. तर आज आम्ही आलो आहोत नांदगाव बीचला. तर आज म्हणलं नांदगाव बीचची सवारी करावी आणि अं, मस्त लोकेशन आहे इकडे, तुम्ही बघू शकता.
तुम्हाला बीच हा आमचा आवडला तर नक्की कमेंट करा. आणि तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की आम्ही जिथे जिथे गेलो ते आम्ही व्हिडिओ दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न केला आहे. आणि आमच्या व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि हा पण व्हिडिओ पूर्ण पहा तुम्ही. आणि जेवढं दाखवण्यात येईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे व्हिडिओ. आणि समुद्रावर संध्याकाळी मुलं क्रिकेट खेळायला आली आहेत आणि पाहू शकता तुम्ही व्हिडिओत.
तर जिवंत आहेत का कधी? नाही, जिवंत नाही आहेत ते असं वाटतंय.
जिवंत आहे. काय जिवंत नाही?
हा, जिवंत आहेत, जिवंत आहेत.
हे करतात. हे छोटे छोटे शंख शिंपले आहेत इथे. हा बघू शकता तुम्ही, छोटा छोटा. मस्त वाटते असं बघायला. तर हे आता मी आम्ही पाण्यात सोडणार आहे. स्टार मासा आहे, चाल हे होते का बघा, हे सोडलेलं आहे, पण त्याची काय हालचाल दिसत नाहीये मला, त्यामुळे थोडं मन हे झालंय. शंख शिंपल्यातून तो बाहेर आलाय, त्याचं तोंड हालचाल नाही होत. ठीक आहे, तर बघू शकता हा पण एक हा हा जिवंत हा.
जीवन जिवंत ते ना काय
ते आता ते जेवत खूप काही बघायला मिळतंय. तर बघू शकता तिथे मच्छीमार आणि ह्या छोटे छोटे मासे दिलेले आहेत.
आम्हाला दिले,
म्हणजे त्यांनी गोळा नव्हते करत, हे नको म्हणत होते आम्हाला.
आम्ही बघ काटे मारले,
तर एक मासा उचलून दाखवतो तुम्हाला.
काटा काटा मारते कारखान्यात तो मग काटा मारते. असंच दाखवा की पिशवीत काटे आहेत त्याला, पण काटे लागतात हो त्याचे.
नाही, मला हातात घ्यायचा तो मासा.
प्लेन असेल ना, हे कारखानगीच आहेत सगळे, त्यांचे काटे लागतात.
काटा लागला तरी काय होत नाही ना.
पिशवी अशी
हम्म.
दिसतंय ना आता?
चावतो का ह्यो?
हो, चावतंय बघ.
चावतो.
जिवंत आहेत सगळे मासे.
व्हिडिओ आवडली तर लाईक करा. चला तर बाय, भेटू पुढल्या व्लॉगमध्ये.